जर जीन्स आणि टी शर्टवर बंदी आली तर विद्यार्थी रस्त्यावर उतरतील, असा कडक इशारा इशारा शिवसेना आमदार pratap sarnaikांनी दिलाय. चेंबूरच्या आचार्य आणि मराठे विद्यालयानं विद्यार्थ्यांना जीन्स आणि टी शर्ट घालण्यास मनाई करणारे परिपत्रक काढलं. यावर pratap sarnaik यांनी कारवाईची मागणी केली आहे. महाविद्यालयानं जो तालिबानी फतवा काढलाय तो मागे घ्यावा, असं निवेदन pratap sarnaik यांनी विधानसभेत दिलंय. अनेक पालकांनीही आपल्या विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या भूमिकेला विरोध केलाय. दरम्यान याच कॉलेजनं हिजाब आणि बुरख्या विरोधातही फतवा काढला होता.
हिजाबला बंदी एका बाजूला आहे आणि त्या हिजाबला बंदी होते म्हणून एका बाजूला जीन्स, टी शर्ट आणि जर जी जॅकेटला तुम्ही परवानगी नाकारत असाल आणि महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना तर ते योग्य नाही. अध्यक्ष महोदय, ह्या देशामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के तरुण तरुणी ह्या जीन्स, टी शर्ट घालतात, जॅकेट घालतात. मला एक एका गोष्टीची कल्पना नाही अध्यक्ष महोदय, उद्या जर त्याच महाविद्यालयामध्ये स्विमिंग कॉम्पिटिशन असेल तर त्या स्विमिंग कॉम्पिटिशनच्या स्विमिंग सूटला तुम्ही परमिशन नाकारणार आहात का? उद्या जर स्पोर्ट्स डेला टी शर्ट आणि शॉर्ट्स घालणाऱ्या विद्यार्थ्यांना जर क्रीडा प्रकारामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याला तुम्ही परवानगी नाकारणार का? अशा प्रकारे जाणीवपूर्वक तालिबानी फतवा काढून विद्यार्थ्यांना जो अधिकार दिलेला आहे लोकशाहीमध्ये त्याच्याशी जर खेळखंडोबा कुठलंही महाविद्यालय करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी या सभागृहाला विनंती करू इच्छितो की मराठे आणि आचार्य महाविद्यालयाने जो तालिबानी फतवा काल काढलेला तो तात्काळ बंद करावा आणि शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी भूमिका या सभागृहामध्ये मी मांडतोय अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही तशा प्रकारचे निर्देश द्यावे अशी विनंती करतो.
pratap sarnaik सभागृहामध्ये जीन्स आणि टी शर्ट संदर्भातल्या फतव्याविषयी बोलले, पण त्यांनी हेही सांगितलं की साधारणपणे साठ ते सत्तर टक्के युवक युवती जीन्स आणि टी शर्ट घालूनच कॉलेजेसमध्ये शाळांमध्ये जातात, क्लासेसना जातात, त्यावरच बंदी घातली जाऊ नये. याच सगळ्या संदर्भात अदिती तटकरे यांनी सुद्धा भाष्य केलंय. ड्रेस कोडवरून विद्यार्थ्यांचं स्वातंत्र्य बंधनात येऊ नये अशी अपेक्षा असली तरी विद्येच्या मंदिरातही काही नियम पाळायला हवेत, असं मत मंत्री अदिती तटकरेंनी व्यक्त केलंय. कॉलेजमधील ड्रेस कोडच्या नियमाबाबत मंत्री अदिती तटकरेंशी आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटील यांनी संवाद साधला.
अदिती तटकरे आपल्यासोबत आहेत. आज सभागृहामध्ये एक महत्त्वाचा विषय मांडण्यात आला, तो म्हणजे काही कॉलेजेसमध्ये, मुंबईमधील चेंबूरच्या एक कॉलेज आहे आचार्य मराठे विद्यालय, तिथे ड्रेस कोडच्या बाबतीत काही नियम घालण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये जीन्स किंवा टी शर्ट मुलींनी घालू नये, रिव्हिलिंग क्लोथ्स वापरू नयेत, अशा पद्धतीचा एक मुद्दा मांडलेला आहे. आणि त्याचबरोबर याच कॉलेजनं काही दिवसांपूर्वी हिजाबला सुद्धा विरोध केलेला होता. महिला आमदार म्हणून तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, एक तर एका बाजूला कुठल्याही व्यक्तीला असणारं स्वातंत्र्य याला कुठेही तडा न जाणं हा याच्यातला एक भाग आहे. पण आपण याआधी सुद्धा अनेक वेळेला बघितलेलं आहे की प्रत्येक जी शिक्षण संस्था असते यांची आपली स्वतःची नियमावली असते. जसं मुंबईमधलं साऊथ मुंबईमधलं सेंट झेवियर्स कॉलेज आहे, यांनी काही वर्षापूर्वी एक नियमावली काढलेली होती की स्कर्ट्स अलाउड नाही मुलींना, त्यांनी जीन्स आणि शर्ट घातले तर चालतील, ते सुद्धा स्लीवलेस टॉप्स अलाउड नाही. तर अशी ज्या वेळेला नियमावली येते त्यावेळेला त्याच्यामागे काही ना काही कारणं ही त्यांची स्वतःची जस्टिफिकेशन्स हे निश्चितपणाने असतात. काही वेळेला कॉलेजेसमध्ये काही असे अतिप्रसंग किंवा काही असे घटना घडतात ज्यामुळे अशा पद्धतीची नियमावली त्यांना लागू करावी लागत असते. त्यामुळे एका बाजूला तरुण असतील, तरुणाईंची जी काही त्यांचं स्वातंत्र्य असतील, वैयक्तिक स्वातंत्र्य असेल, हे एका बाजूला टिकवणं, पण त्याचबरोबर आपण जिथं कॉलेज किंवा शाळेमध्ये जातो तिथं आपण विद्या आत्मसात करण्यासाठी, आपण एज्युकेशन इम्पार्ट करण्यासाठी जात असतो. अशा वेळेला जर तिथं काही संस्थांनी त्यांच्या स्थानिक काही झालेल्या प्रसंगांमुळे किंवा काही इन्सिडन्सेसमुळे जर अशा पद्धतीची नियमावली केलेली असेल तर नक्कीच एक प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन म्हणून तो त्यांचा एक अधिकार राहतो. पण त्याचबरोबर एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या विद्यार्थिनीला कॉलेज आणि शिक्षण संस्थेमध्ये येत असताना काही जाचक नियमावलींमुळे त्यांना अडीअडचणी येता कामा नयेत, ह्याची सुद्धा दक्षता ही शिक्षण संस्थांनी किंवा कॉलेजेसनी घेतली पाहिजे.
आज आणखीन एक मुद्दा सभागृहामध्ये महत्त्वाचा होता, पोषक आहारामध्ये त्रुटी आढळल्याचं पाहायला मिळालं. ठेकेदारांवरती कारवाई नेमकी कशा पद्धतीने केली जाणार आहे?
एक संबंधित जिल्ह्याबद्दलच्या संदर्भातली एक तक्रार आलेली होती आणि त्या तक्रारीची नोंद घेऊन त्या संदर्भातला अहवाल आणि पंचनामा हा अठ्ठेचाळीस तासाच्या आत करून घेण्याची सूचना आणि आदेश हे आम्ही विभाग म्हणून दिलेले आहेत. जे संबंधित असतील, जे संबंधित ठेकेदार असतील, अधिकारी असतील किंवा आणखीन कोणी इतर असेल, यांच्यावर निश्चितपणाने ठोक कारवाई आणि कडक अशी कारवाई त्यानिमित्ताने केली जाईल.
नक्कीच, धन्यवाद आमचे संवाद साधल्याबद्दल. तर कारवाई ही नक्कीच केली जाईल अशा पद्धतीचं मत अदिती तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री यांनी नोंदवलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह सुस्मिता वदाणे पाटील, news eighteen lokmat, Mumbai.